आयुष्य जगताना आपल्याला किती तडजोड करावी लागते, पण ही तडजोड करताना स्वतःकडे लक्ष देणे सोडू नका. ज्याप्रमाणे इच्छा नसताना जेवण केले तर ते गोड लागत नाही, म्हणून तडजोड करताना स्वतःचा, स्वतःच्या मनाचा विचार करणं सोडू नका. या विचाराने सुरू करूया आजचा व्हिडिओ आपला. नमस्कार मंडळी, मी वंदना आणि Magic Flavoursमध्ये तुमचं स्वागत करते. आणि संसार करताना तडजोड ही आलीच. तर हा आमच्याकडचा कूलर आहे. आमच्या लग्नाच्या आधीपासूनचा हा कूलर आहे. बरेच वर्ष झाले, तेवीस वर्ष झाले त्याला, पण तरीही आमचे साहेब त्याला दरवर्षी पेंटिंग करतात आणि त्याला छान पद्धतीने नवीन करून तो उन्हाळ्यामध्ये वापरणीला आणतात. तर म्हणण्याचं तात्पर्य हेच की वस्तू ती नवीन असो की जुनी, ती उपयोगात आली पाहिजे आणि त्यासोबत आपल्या बऱ्याच आठवणी जिवंत असतात, तर त्याच आठवणी आपण जपल्या पाहिजेत. तर यामध्ये दाखवलेले प्रॉडक्ट्स हे मी स्वतः परचेस केलेले आहे. हे कुठल्याही प्रॉडक्टचे प्रमोशन नाही, हा माझा अनुभव आहे आणि तो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. ब्लँकेट्स जे असतात, मोठे मोठे ब्लँकेट्स, तर ते आपल्याला उन्हाळ्यामध्ये छान स्वच्छ धुवून त्यांना ऊन कडक दाखवून त्यांना ठेवून द्यावं लागतं, कारण उन्हाळ्यामध्ये त्यांचा काहीच उपयोग होत नाही. तर मी त्यासाठी इथे यावर्षी कवर घेतलेले आहे, कारण धुतलेल्या ब्लँकेटवर धूळ ही नेहमी बसते, मग आपली मेहनत ही वाया जाते. तर मी यावर्षी असे कवर घेतलेले आहे, ज्यामुळे खूप सुंदर पद्धतीने ही ब्लँकेट्स राहतात. तर ही कवर मी ऑनलाईन मागवलेली आहे. तर आणि यामध्ये डांबराच्या गोळ्या वगैरे टाकल्या तर खूप सुंदर पद्धतीने हे, आणि या यामुळे काय होतं की ब्लँकेटची जी लाईफ असते ती पण खूप जास्त चांगली राहते. तर या पद्धतीने मी उन्हाळ्यामध्ये कामं करत असते. उन्हाळ्यामध्ये नुसतं वाळवणांची कामे नसून माझी ही जास्तीचीसुद्धा कामे असतात. तर या पद्धतीने मी चांगल्या परे तऱ्हेने याला सिक्युअर करून घेतलेलं आहे. तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये कोणकोणती कामे काढता ते मला कमेंट करून सांगा. आणि या बॅगचं एक वैशिष्ट्य असं आहे की यामध्ये हे मी डबल बेडचं ब्लँकेट ठेवलेलं आहे, यामध्ये अजून भरपूर जागा आहे, त्यामुळे खूप छान वाजवी रेटमध्ये आणि भरपूर स्पेस आहे यामध्ये, तर हे खूप जास्त परवडतं. तर त्यानंतर मी ज्या कपाटामध्ये आपल्या साड्या असतात प्रेस करून ठेवलेल्या, ऐनवेळी आपल्याला एखादी साडी घालायची असते आणि कप तर मी माझ्या साड्यांची लाईफ चांगली राहण्यासाठी आणि त्या नीटनेटक्या कपाटामध्ये दिसण्यासाठी आणि मेन म्हणजे मला सोयीस्कर होईल अशा ठेवाय ठेवण्यासाठी मी असे छान पद्धतीचे कवर यूज करते. तर हे लोकल मार्केटमध्ये किंवा ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत. हे मी मिशोमधून घेतलेले होते. तर खूप सुंदर आहे आणि कापडाची क्वालिटी पण खूप छान आहे. भरपूर स्पेस आहे, त्यामुळे तुम्ही भरपूर साड्या यामध्ये ठेवू शकता. तर आणि मेन म्हणजे जी साडी आपल्याला हवी आहे ती साडीच तुम्ही काढू शकता, त्यामुळे विस्कळीत किंवा पसारा होण्याचा होऊ शकत नाही. तर मी या पद्धतीने उन्हाळ्याचे जे माझे कामं असतात ते करत असते. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला जर काही शिकण्यासारखं वाटत असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान आयडियाज घेऊन मी या चॅनलवर येत राहील. तर व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. तर प्रत्येक दिवस उगवतो आणि प्रत्येक दिवस मावळतो, पण यामध्ये फरक फक्त एवढाच असतो की यामध्ये जो आपण निर्णय घेतो त्यामुळे आपण आपलं जीवन सावरतं किंवा बिघडतं. तर याच विचाराने आपला आजचा व्हिडिओ संपवूया आणि परत भेटूया अशा छानशा व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.